महानगरपालिकेच्या वतीनं लाड कमिटी अंतर्गत 10 सेवकांना आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या हस्ते नियुक्ती आदेश देण्यात आले.
महानगरपालिकेच्या वतीनं लाड कमिटी अंतर्गत 10 सेवकांना आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या हस्ते नियुक्ती आदेश देण्यात आले. या प्रसंगी अतिरिक्त आयुक्त वीणा पवार, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त आशिष लोकरे, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, कार्यालय अधीक्षक रजाक पेंढारी, जालिंदर पकाले, गोपाळ पिंडगुळकर, कृपावती करसंकुल, रवी कोमल्लू तसंच सामान्य प्रशासन विभागातील अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. लाड कमिटी अंतर्गत झाडूवाली 1, सफाई कामगार 1, बिगारी 6, शैक्षणिक पात्रतेनुसार आरोग्य निरीक्षक 2 यांना नियुक्तीचे आदेश देण्यात आले. नवनियुक्त सेवकांनी आपली जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडत नागरिकांना चांगल्या प्रकारे सेवा देण्याच्या दृष्टीनं काम करावं, अशी सूचना आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी केली.